नमस्कार, Vaishali's recipe marathi तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज आपल्या किचनमध्ये बनत आहे खोव्याची खुसखुशीत पोळी. करायला अगदी सोपी आहे आणि खायला तर अगदी अप्रतिम लागते. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ही खुसखुशीत खव्याची पोळी तयार करण्यासाठी मी इथे एक कप भरून गव्हाचं पीठ घेतलं आहे, ज्याच्या आपण नेहमी पोळ्या वाप करतो तीच कणिक इथे आपण वापरलेली आहे. आता त्यामध्ये चिमूटभर मीठ घालून घेतलं आणि पोळी खुसखुशीत व्हावी म्हणून यामध्ये आपण दोन चमचे भरून तूप घालून घेतलं. साजूक तूप घातलं ना की आपल्या या पोळीला खूप छान टेस्ट येते. हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेऊ, म्हणजे आपण घातलेलं जे तूप आहे हे तूप सगळीकडे एकसारखं कणकेमध्ये मिक्स होईल. आपण घातलेलं तूप आणि मीठ कणकेमध्ये व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून याचा आपल्याला सॉफ्ट डो तयार करून घ्यायचा आहे. ना खूप जास्त घट्ट ना जास्त पातळ असा आपण याचा इथे एक डो तयार करून घेऊ. आपला हा गोळा भिजून झालेला आहे, ना जास्त सॉफ्ट ना जास्त कडक. यावरती आपण असं झाकून ठेवून देऊ, म्हणजे ही कणिक छान मुरून येईल आणि तिथपर्यंत आपण खोव्याचं सारण तयार करून घेऊ. सारण तयार करण्यासाठी गॅसवरती एक पॅन ठेवून घेतला आणि त्या पॅनमध्ये एक वाटी भरून खोवा घालून घेते. मीडियम टू हाय फ्लेमवरती हा खोवा आपल्याला परतवून घ्यायचा आहे, म्हणजे हळूहळू हा खोवा पातळ होईल. परतून घ्यायचा आहे. जसं जसं आपण हा खोवा परतवणार तसं तसं हा खोवा पातळ होत जाणार. आणि हे बघा, दोन ते तीन मिनिटांमध्ये आपला खोवा छान पातळ झालेला आहे. आणि खोवा जर चांगला असेल तर असं भरपूर तूप या खोव्याला सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. खोव्याला गोडवटपणाच असतो, त्यामुळे खूप जास्त साखर न घालता एक पाव वाटीपेक्षा थोडीशी जास्त, म्हणजे जेवढा खोवा होता त्याच्या पाव वाटीपेक्षा थोडीशी जास्त साखर घालून घेतली आणि ही साखर आता यामध्ये आपण छान मेल्ट करून घेऊ. अतिशय चवदार आणि खुसखुशीत अशा ह्या खोव्याच्या पोळ्या बनतील. एकदा करून बघा आणि कशा वाटल्या ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तसेच व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत बघितला असेल तर Vaishali's recipe marathीला सबस्क्राईब करा. साखर आपण यामध्ये पूर्णपणे वितळून घेऊ आणि साखरेचं प्रमाण म्हणाल तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. हलकासा तांबूस कलर आपल्या या खोव्याला खोव्याला आलेला आहे आणि छान सुगंध इथे खोव्याचा सुटलेला आहे. आणि बघा, पहिल्यापेक्षा आपला खोवा थोडा घट्ट पण झालेला आहे. आता या स्टेजला आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि कोवा खोवा इथे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. यामध्ये थोडंसं जायफळ किसून घ्यायचं.
आणि दोन वेलचीची पूड टाकून आपण हे सगळं एकजीव करून घेऊ. आणि हे सारण आपण आता पूर्णपणे गार करून घेऊ. सारण थंड होईपर्यंत पीठ मळून घेऊ. हाताला थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि आता हे आपण ज्याप्रमाणे चपाती करण्यासाठी ज्याप्रमाणे आपण कणिक मळतो अगदी तशीच आपल्याला इथे कणिक मळून घ्यायची आहे. आणि हे बघा, छान सॉफ्ट अशी ही कणिक इथे तयार झालेली आहे. इथे आपला हा खोवासुद्धा बऱ्यापैकी थंड झालेला आहे. याचे आपण चार गोळे तयार करून घेऊ. सारख्या आकाराचे चार गोळे इथे आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. म्हणजे एवढ्या खोव्यापासून इथे आपण चार पोळ्या बनवून घेणार आहोत. हाताला आता थोडंसं कोरडं पीठ घेतलं आणि जेवढा आपण हा गोळा तयार करून घेतलेला आहे तेवढाच इथे आता कणकेचा सुद्धा गोळा काढून घेऊ. त्यापेक्षा थोडासा कमी घेतला तरी चालेल. हातावरती गोल करून घेऊ. कोरड्या पिठामध्ये हलकंसं बुडवून घ्यायचं आणि याची आपल्याला अशी वाटी तयार करून घ्यायची आहे. ज्याप्रमाणे आपण पुरण भरण्यासाठी वाटी तयार करतो ना, अगदी तशीच इथे आपल्याला वाटी तयार करून घ्यायची आहे. त्यामध्ये यामधील एक गोळा भरून हा गोळा या कणकेमध्ये पूर्णपणे पॅक करून घ्यायचा आहे. हाताने असा प्रेस करून घ्यायचा. त्यानंतर परत गव्हाच्या पिठामध्ये हा गोळा असा बुडवून घ्यायचा. आता हा गोळा आपल्याला लाटून घ्यायचा. तर सुरुवातीला हाताने व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे प्रेस करून घ्यायचं, म्हणजे यामध्ये जो खोवा आहे हा खोवा सगळीकडे एकसारखा पसरला जातो. परतवून घेऊ आणि आता आपण थोडंसं पीठ लावून ही पोळी हलक्या हाताने लाटून घेऊ. खूप जाड पोळी लाटायची नाही आहे, तर खूप पातळसुद्धा आपल्याला इथे पोळी लाटायची नाही आहे. तर मध्यम अशी पोळी इथे मी आता लाटण्याच्या साहाय्याने लाटून घेते. आणि हे बघा, इथे पोळी आपली लाटून झालेली आहे आणि ना जास्त पातळ ना जास्त जाड अशी इथे मी पोळी लाटून घेतली. आणि तुम्ही बघू शकता सारण सगळीकडे एकसारखं पसरलेलं आहे. आता ही पोळी आपल्याला तव्यावरती ठेवून भाजून घ्यायची आहे. पोळी भाजण्यासाठी गॅसवरती तवा ठेवून घेतला आणि त्यावरती एक चमचा भरून तूप घालून घेऊ आपण आणि तूप सगळीकडे एकसारखं पसरवून घेऊ. तूप छान तवाभर पसरवून घेतलं. आता त्यावरती ही आपण करून घेतलेली पोळी ठेवून घेऊ. साईडनी एक चमचा भरून तूप सोडून घेऊ. खालच्या साईडनी हलकीशी झाली की आपण अशी ही पोळी पोळी पलटवून घेऊ. साईडनी परत अर्धा चमचा तूप सोडून घेऊ. परत अशी पलटवून घेतली, थोडंसं तूप घालून घेऊ आणि बघा मस्त टम्म अशी आपली ही खव्याची पोळी फुललेली आहे. पोळी दोनही बाजूंनी छान खरपूस भाजून झालेली आहे. अशी ही तयार पोळी आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आणि बघा खूपच मस्त अशी ही आपली इथे खवा पोळी तयार झालेली आहे.
इथे आपली ही दुसरी पोळीसुद्धा तयार झालेली आहे. आता अशाच पद्धतीने मी इथे ह्या चारही पोळ्या तयार करून घेते. आणि हे बघा, इथे आपल्या ह्या मस्त अशा खुसखुशीत खव्याच्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. आता यामधून आपण एक तोडून बघू आणि चवीला तर अतिशय अप्रतिम लागते आणि करायला अगदी सोपी अशी ही पोळी आहे. छान खोवा यामध्ये झालेला आहे बघा. अशी ही खोव्याची पोळी एकदा नक्की करून बघा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्त अशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.